जय पराजय अवलंबून असतं.
हॅलो हॅलो.
गोलंदाजी मार्फत येतोय रोशन. बॅट्समन मात्र थांबला चेक करण्यासाठी, परंतु चेंडू जाऊन विसावला बिंदू.
मी नवतरुण मित्रमंडळ पोफळवणे चिनकटेवाडी आयोजित राधाकृष्ण क्रिकेट क्लब.
माझा चेंडू हे झाकून दिला तर गोलंदाजी मार्फत.
भेटले साहेब, भेटले आम्हाला.
सर्व भागणे परिवार, संतोषजी भागणे साहेब, सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
रेंजवाले सर.
माहेर असणारा आणि गांगुली चेचून आणण्याची तितक्याच ताकदीने षटक क्रमांक 1 ची समाप्ती होत असताना 22 धावा हा प्रफुल्ल आज मैदानामध्ये दाखल होतो. काय?
मित्रांनो, आता चाललो मी कळव्यामध्ये. कळव्या आणि डोंबिवलीमध्ये क्रिकेटचे सामने आहेत. आमच्या शेजारच्या गावातले आम्हाला आमंत्रित केले आणि माझ्याबरोबर आहेत आमचे सगळे मित्र बाहू बारे साहेब. बरं, आपण कुठं चाललो आता? कळवा आणि डोंबिवलीला ना? त्यांची स्वप्न सुंदरी घेऊन.
चाललो डोंबिवलीला स्पंदन मैदान. त्यानंतर आपण जाणार डोंबिवली वेस्ट पोपळेंच्या गावचा
कार्यक्रम, सॉरी, मॅच बघण्यासाठी, टुर्नामेंट बघण्यासाठी. हे आमच्या ठाण्यातलं हरिनिवास सर्कल आहे. पाहू शकता मनीषमध्ये. भेटले साहेब, भेटले आम्हाला.
सर्व भागणे परिवार, संतोषजी भागणे साहेब, सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
रेंजवाले सर.
सेनेचे शाखा प्रमुख सन्माननीय राजेशजी बारे साहेब यांचं देखील इथे आगमन झालेलं आहे. त्यांचे मनपूर्वक स्वागत व्यक्त करतो, स्वागत व्यक्त करतो. आपणही व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. चला, आपण मॅचकडे वळतोय. महत्वपूर्ण मॅच
क्रमांक 1 ची समाप्ती होत असताना 22 धावा धावफलकावरती जोडल्या गेल्या.
प्रमोदला स्ट्राईक देणं गरजेचं असणारा आणि गांगुलीची संघर्ष करण्याची आणि आपल्याकडे विजय खेचून आणण्याची तितक्याच ताकदीने आक्रमण करतोय. प्रशांत आकोटचा चेंडू तर बाहेरची कडा घेतली, इथे बॅटची कडा घेऊन फॉर्म मध्ये होताना पाहायला मिळतोय. मिळालेला हा प्रफुल्ल आज मैदानामध्ये दाखल होतोय. काहीसा निराश. मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार प्रदान करायचा आहे.
हो.
हे आमचं नवशक्ती प्रगती मंडळ फणसू पाटीलवाडी ह्या मंडळाला आता 40 वर्ष झालेले आहेत
सुंदर असा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो.
बरोबर.
सुंदर गोलंदाजी वेग आहे राहुल आगरेच्या गोलंदाजीवरती.
आणि आम्ही असे विविध उपक्रम राबवतो. क्रिकेट टुर्नामेंटचं हे दुसरं वर्ष आमचं आहे, दुसरं चषक आहे. यंगस्टार क्लब म्हणून दुसरं चषक आहे आणि आम्ही विविध असे उपक्रम राबवतो आणि तरुणांना आम्ही सर्व गोष्टीमध्ये सामाजिक किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये आमचं सहकार्य चांगलं असतं.
राहुल आगरे काहीसा चिंतेमध्ये आहे, पण शेवटी संघर्ष आहे. लहान म्हणून जरी जन्माला आला असाल ना मित्रांनो, तुम्हाला संघर्षाशिवाय पर्याय नाही.
मुलं कशी उच्च शिक्षित होणार त्यासाठी आम्ही त्यांना गायडन्स करतो, मार्गदर्शन करतो.
पुन्हा एकदा इकडे थोडासा आणि समजदारी का खेळ
आणि धन्यवाद, आपण इथे आलात वेळात काढून आणि आम्हाला इथे चांगलं सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही नवशक्ती प्रगती मंडळ फणसू पाटीलवाडी
आणि 2 धावा सोल केलेला आहे. 2 धावेच्या मदतीने पॉवर प्लेची आता 11 पोहोचला. अजूनही 9 धावेची गरज.
तुमचा आभार आहे.
या मंडळाच्या वतीनं आपले आभार, धन्यवाद.
मित्रांनो, आता आपण पोचलोय नवशक्ती प्रगती मंडळ पाटीलवाडी तिथे.
प्रीतम
तर आज आपण त्यांना विचारूया यांच्या मंडळाला किती वर्ष झाली आणि किती वर्ष ते मॅच आपले राबवत आहेत.
सुंदर गोलंदाजी, मागील बाजरी सुंदर असा विजय प्राप्त केला आहे.
आमच्या मंडळाची एक वाटचाल चांगल्या आर्थिक प्रगतीकडे गेली पाहिजे या उद्दिष्टाने सर्व आमचे पाटीलवाडीतील
रोहित देखील तितक्याच दमाचा ताकदीचा देखील खेळाडू आहे. 3 चेंडू फेकले गेले आतापर्यंत, 4 धावा
युवा.
यंगस्टार क्रिकेट मंडळ चॅम्पियन चषक 2025ला सर्वांनी एक यथोचित त्यांचा सन्मान करून एक उत्कृष्ट असा एक उपक्रम राबवण्यात आलेला आहे
धावफलकावरती जोडल्या गेल्या. पाहूया पुन्हा एकदा. ओहो, धाव पुया इथे प्रतीक येतो,
बरोबर.
चेंडू अडवला जातोय प्रतीक कडून
आणि आज तो कार्यक्रम पूर्णपणे सक्सेसफुल होत आहे. तुमच्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या कार्यक्रम एकदम व्यवस्थितरित्या पार पडत आहे.
आणि एक धाव नक्की मिळेल. एका धावेने धावसंख्येमध्ये भर पडते, धावसंख्या होते 5.
Thank you साहेब, तुम्ही सगळ्यांना माहिती दिलीत. आता तुम्ही पण बोलत काय म्हणजे मंडळाच्या.
नवशक्ती प्रगती मंडळ फणसू पाटीलवाडी हे आज सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, कला, क्रीडा या क्षेत्रामध्ये अग्रेसर असं मंडळ आहे.
मित्रांनो, प्रत्येक सकाळ तुम्हाला 2 पर्याय घेऊन येत असते. झोपून स्वप्न पाहत राहा किंवा उठून
आज आमच्या इथे जवळजवळ 16 संघांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे
हां,
स्वप्नांचा पाठलाग करा.
आणि आमच्या पंचक्रोशीमधील 18 गावामधील संघ 16 संघांनी इथे एक नामांकित संघ जे आहेत त्या नामांकित 16 संघांनी भाग घेतलेला आहे.
फुलटॉस चेंडू पण बॅटच्या रडारवरती नाहीये. राहुलच्या हा धमाका मारला पण थांबवलं फायस रोहितने.
त्याच्यामध्ये माझ्या फणसू गावातील 6 संघ आहेत
सुंदर षटक हाताळतोय,
अच्छा.
आणि हे आमचं
बाहेरून वगैरे आले का कुठले आपला पट्टा सोडून असं?
द्वैत गोलंदाजी करतोय प्रीतम.
नाही, बाहेरून कोण नाही, हां, आमच्या 18 गावातीलच आहेत आणि
बाहेरचे आपल्याकडे सगळे असतात.
आतापर्यंत 6 धावांचा मामला,
ते नेहमी आम्हाला सहकार्य करत असतात आणि
बरोबर
6 धावा धावफलकावरती जोडल्या गेल्यात.
तुमच्यासारख्या मान्यवरांच्या उपस्थितीत हा आमचा कार्यक्रम आज सकाळपासून जो दिमागदार सोहळा चालू आहे त्याचे सुवर्ण क्षणाचे साक्षीदार तुम्ही आम्ही सर्व आहोत.
हळूहळू क्रिकेट रसिकांची देखील गर्दी वाढत चाललेली आहे. जसं सत्र पुढे सरकतोय तसतशी सर्व क्रिकेट रसिकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे.
बरोबर साहेब, तुम्ही काय बोलते?
नमस्कार,
मुंबई मंडळाच्या आमच्या मंडळाचे सचिव.
मोठा फटका हवेमध्ये, हवाई
मी सचिव नवशक्ती प्रगती मंडळ फणसू पाटीलवाडी मुंबई.
बरोबर
प्रहार, सुंदर झेल घेतलाय.
आज आम्ही पाटीलवाडी चॅम्पियन चषक 2025 या दुसऱ्या पर्वाचे यशस्वी आयोजन संदर्भ ग्राउंड मानपाडा रोड येथे आम्ही केलेलं आहे.
जोरदार टाळ्या वाजवा क्षेत्ररक्षकासाठी. रोहित बॅक टू the pavilion होतोय.
आमच्या विभागातील
मोठा गडी बाद.
चांगले
बघू शकता आता पण राऊंड चालू आहे तिकडे अजून.
बॅक टू पॅव्हिलियन रोहित.
16 संघ आम्ही आमच्या विभागातीलच 16 संघांना आम्ही प्राधान्य दिलेलं आहे आणि अतिशय सकाळपासून अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपला कार्यक्रम चालू आहे.
Thank you.
आमच्या या चषक दुसरे या कार्यक्रमासाठी कोकण प्रतिष्ठान ठाणे या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय राजेशजी बारेसाहेब
हां हां, त्यांना पण बोलूया.
काहीसं दडपण असेल का राहुल वरती?
यांचे इथं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्यासोबत महेश नाचरे हेही तिथे आलेले आहेत.
पण दडपण नसेल. अशा मोठमोठ्या अनेक रत्नागिरी जिल्हा ज्याने आपल्या नावावरती केला तो आहे
कारण राजेशजी बारेसाहेब यांचं या आमच्या मंडळाला वेळोवेळी असं
खूप चांगलं आहे.
dapoliचा टायगर
आर्थिक सहाय्य असतं, नेहमीच ते सहाय्य केलं आणि ते राजेशजी बारेसाहेब आमच्या इथे आहेत.
राहुल आंग्रे, मॅन फ्रॉम करंजाळी.
आणि हा आमचा हे आमचा जो हे आहे, सगळे आमचे जे पदाधिकारी आहेत
पुढील होणारा सामना असेल,
हां,
खूप गेली 4-5 महिने खूप असं आर्थिक मेहनत घेऊन हा आम्ही कार्यक्रम करत आहोत.
पुढील होणारा सामना के स्टार कोपनकरवाडी आणि एन स्टार पाटीलवाडी.
आणि या कार्यक्रमाची एक आमच्या वाडीने विविध असे कार्यक्रम राबवले आहेत, बरेचसे कॅलेंडर म्हणा, हे चषक आणि विविध आणि सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये धावून येणारा असा आमचं मंडळ आहे.
चला दोन्ही संघाच्या संघाने नाणेफेकीसाठी या प्लीज. राहुल स्ट्राईकला आहे, राहुल नॉन स्ट्राईकला आहे प्रशांत.
बरोबर.
धन्यवाद. आपण इथे बारेसाहेब,
हो, क्रॉस the line करायचा प्रयत्न.
हे बारीक
आपण इथे वेळात वेळ काढून आलात,
काहीसा समज आहे, वेगवान गोलंदाजी करतोय.
हां, बरोबर.
नाचरे साहेब आपणही आलात, त्याबद्दल आम्ही नवशक्ती प्रगती मंडळ फणसू पाटीलवाडी या आमच्या मंडळाच्या वतीनं आपले खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आपला व्यस्त वेळ बाजूला ठेवून आपण इथे आलात त्याबद्दल मी मंडळाच्या वतीनं, आमच्या मंडळाच्या वतीनं आपले खूप खूप आभार व्यक्त करतो.
नया है पर छाया है गोलंदाज. जीत बीता हुआ कल गवाही देगा या नहीं देगा, पण आने वाला कल सलामी जरूर देगा जीत को. पुढील सामना आहे पाटीलवाडी आणि विकेट माघारी परतायला लागेल शहरातल्या मैदानामध्ये दाखल होईल आता अमर.
मंडळ फणसू पाटीलवाडी यांच्या वतीने आज आम्हाला त्या क्रिकेटच्या मैदानात बोलवलेलं आहे. तर त्यांनी जो सन्मान दिला त्या सन्मानाचा मान ठेवून आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
अमर मैदानामध्ये दाखल होतोय.
तर आज ही पाटीलवाडी नेहमीच प्रत्येक सामाजिक कार्यात पुढे असते आणि असं करत असताना ते माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला कुठल्याही ह्याच्यात विसरत नाहीत आणि त्यांचा मान ठेवून नेहमीच मी त्यांना सहकार्याची भावना ठेवून मी इकडे येत असतो.
जीपसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून मित्रांनो, सुंदर कामगिरी केली जीतने. क्या बॉलिंग किया. आणि दुसऱ्या सामन्याचा देखील टॉस झालेला आहे.
आणि अशा रीतीने यांचं जे सामाजिक कार्य आहे हे अधोरेखित करण्यासारखं आहे, कारण आपले हे जे विसले साहेब आहेत हे खूप प्रभावशाली व्यक्तिमत्व आहे आणि या प्रभावशाली व्यक्तिमत्वासाठी जिथे कुठे बोलवतील तिथे आम्हाला खरोखर आमचे पाय वळतात आणि आम्ही त्यांचा खरोखर मान ठेवून त्यांना सहकार्य करण्यासाठी एवढ्या लांब आलेलो आहोत.
यंगस्टार पाटीलवाडी आणि केसर कोपनकरवाडी यांच्या दरम्यान झालेलं आहे. पाटीलवाडी जिंकलेली आहे आणि सर्वप्रथम फलंदाजी स्वीकारलेली आहे. चला पटापट जास्त वेळ खर्च करू नका प्लीज.
धन्यवाद.
मागे मॅच चालली आता इथून आमचा कार्यक्रम झाला आहे, म्हणजे आम्ही उरकतोय तिथून चाललो होतो डोंबिवलीमध्ये.
राहुल आंग्रेला थांबवावं लागेल.
पाहाल तुम्ही साहेब आपल्याला सोडायला आले विसले साहेब.
गोलंदाजी करायला लागेल, गोलंदाजी करायला लागेल.
मात्र पुन्हा एकदा यॉर्कर ठेवला, स्लोअर वन ठेवला, असमर्थला चेंडू.
हेड आहे.
सामन्यात सुरुवात करा प्लीज. बॅट्समन
नाणेफेक जिंकलेला आहे आणि झोलाईदेवी क्रिकेट संघ सवनस घोणसनवाडी यांनी बॅटिंग करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
ते आम्हाला पहिलं सांगा, आम्ही युट्यूबवर घेऊन आले बरोबर गावात.
तरी दोन्ही संघांनी.
टार्गेट सायकल नॉन स्ट्राईकला आहे कल्पेश.
प्रवीण बरोबर विचारते तिकडे कोपऱ्यात.
गोलंदाजी मार्क येथे सत्यम. पहिला गोलंदाज सत्यम.
पणाचे अवलंबून असतं.
आलो आलो.
गोलंदाजी मार्फत येतोय रोशन, पण मात्र थांबला चेक करण्यासाठी, परंतु चेंडू जाऊन विसावला. बिंदू चेंडूची पुन्हा एकदा सांगता झाली. शेवटचे तीन चेंडू अजूनपर्यंत शेष आहेत या षटकातील.
मी नवतरुण मित्रमंडळ पोफळवणे चिनकटेवाडी आयोजित राधाकृष्ण क्रिकेट क्लब युवा मंचच्या वतीनं माझ्या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय राजेजी चिनकटे, सचिव रवींद्र चिनकटे, खजिनदार आमचे अनिल नाचरे, युवा अध्यक्ष कल्पेश हरवडे, त्याचप्रमाणे आमचे माजी अध्यक्ष सन्माननीय बाबाजी चिनकटे, आमचे माजी अध्यक्ष दाजी माटगे. आज या नवतरुण मित्रमंडळ पोफळवणे चिनकटेवाडीची स्थापना 1980मध्ये स्थापना झाली. तात्पर्य या मंडळाचं सांगायचं एक वैशिष्ट्य आहे की 1980 ते 1979च्या पिरियडमध्ये जर ह्या वाडीची तुलना जर आम्ही करायला गेलो तर फक्त आमच्या वाडीमध्ये 9 सभासद होते. आणि ज्यावेळेस आम्ही 1980मध्ये मुंबईमध्ये आलो त्यावेळेस आम्ही कमीत कमीत आमच्या वाडीचे 25 एक नंबर आम्ही प्रत्येक घरटीप आम्ही वर्गणी काढायला गेलो आणि एक 25 एक नंबर आम्ही 1980मध्ये आम्ही तयार केलं. मग 1980, 1978, 1980, 79मध्ये 9 नंबर आणि त्याच्यानंतर एक साधारण एक 10 वर्षाच्या पिरियडमध्ये आमचे 25 ते 30 नंबर आमचे वाडीमध्ये तयार झाले. आणि आज 1925मध्ये डिसेंबर एंडमध्ये आज आमच्या मंडळाचे सभासद 60 सभासद आहेत.
डीजे, डीजे, थांबा जरा, DJ DJ DJ, thank you.
60 सभासद आज आमच्या मंडळाचे आहेत. एक आमच्या मंडळाचा हेतू असा आहे की मग राजकीय असू द्या, सामाजिक लेवलमध्ये असू द्या, ही एक आमची वाडी अशी आहे. आमच्या पोफळवणे गावामध्ये आपल्या कुणबी समाजाच्या 6 वाड्या आहेत आणि असा आमचा गाव 10 वाड्यांचा गाव आहे. एक 1500 ते 2000ची वस्ती आहे. त्याच्यामध्ये एक आमची चिनकटेवाडी छोटीशी वाडी होती, पण आज तिने छोटंसं तेव्हा 1980मध्ये जेव्हा रोपटं लावलं तर आज त्याने भरारीमध्ये मोठं रूपांतर घेतलेलं आहे. ते आमची चिनकटेवाडी. आणि त्याच्यामध्ये एक समाज बोलायचं झालं तर आजपर्यंत जे युवा आहेत, मग आमची वरिष्ठ मंडळी आहे की कुणाला उलटे बोलत नाही. जर आपण समजावून सांगितलं तर एकत्र ते काम करतात, एकामेकाला आदर देतात. मग आमच्या महिला मंडळ आहेत त्याही एकमेकाला आदर देतात. म्हणूनही आज आमचं नवतरुण मित्रमंडळ पोफळवणे चिनकटवाडी आज आमचं क्रिकेटच्या सामन्याचं आमचं चौथं पर्व आहे. आणि ह्या मंडळाला 45 वर्ष झालेले आहेत. 1980ची स्थापना, 45 वर्ष झाले आहेत. आणि ह्या मंडळाचं वैशिष्ट्य नवतरुण मित्रमंडळ पोफळवणे चिनकटवाडी हे 25व्या वर्षी जेव्हा आपण रौप्य महोत्सव आम्ही साजरा केला तेव्हा आम्ही एक साधंसं एक लॉटरीचा कार्यक्रम आम्ही त्या टायमाला आयोजित केलं होतं आणि तोही सक्सेसफुल व्यवस्थित झाला. त्याच्यानंतर आम्ही 2003मध्ये आमचं एक राधाकृष्णाची आमची इच्छा होती, एक आम्ही सभामंडप बांधलं 1991मध्ये. तर सभामंडप बांधत असताना आमच्या वाडीची अशी एक इच्छा झाली की आपण सभामंडप न बांधता आपण त्या मंदिरामध्ये आपण छोटीशी मूर्ती बसवूया. मग आमचे वाडवडील होते, त्यांचा विचार घेऊन आम्ही एक राधाकृष्णाची आम्ही 1991मध्ये आम्ही ती स्थापना केली आणि ते राधाकृष्णाच्या आशीर्वादाने आज वाडे आमची आज 45 वर्षामध्ये पदार्पण करते. पण नक्कीच बारेसाहेब, जर 50व्या वर्षी जेव्हा आमची नवतरुण मित्रमंडळ पोफळवणे चिनकटेवाडीचा आमचा मोठा कार्यक्रम होईल तेव्हा आम्ही नक्कीच तुम्हाला चांगले निमंत्रण देऊ आणि असंच आमच्या वाडीच्या पाठीशी तुम्ही सादर उभे राहा, एवढंच मी बोलतो, इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.
Thank you साहेब. तुम्ही काय बोलताय?
34 धावांचं लक्ष आहे.
इकडे माझे सहकारी असतील, राजेश चिनकडे अध्यक्ष असतील, आपले दाजी मडके असतील, या सगळ्यांनी सन्मानाने आज इथे बोलवलं आणि त्यांचा हा उपक्रम पाहून त्यांचा हा उपक्रमासाठी इतर गावातून जे आलेली उपस्थिती या सगळ्यांची बघता ते समाजाची सांगड बांधतात हे त्याच्यातून दिसून आलं. विशेषतः हरवडे साहेबांची कार्यप्रणाली सर्वांना माहितीच आहे आणि ते सगळ्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित असतात, त्यामुळं नकळत आमची पावलं त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला, त्यांच्या वाडीच्या प्रत्येक उत्सवात, त्यांच्या वाडीच्या प्रत्येक उपक्रमात आम्ही न बोलवता देखील जाऊ शकतो.
आई मायदेवी पवनाळे स्पॉटवाडी वर्सेस राधाकृष्ण क्रिकेट संघ पोफळवणे. दोन्ही संघांना पहिला कॉल असेल.
म्हणजे अशा पद्धतीने एवढं प्रेम त्यांचं आहे आणि त्या प्रेमाखातर आज आम्ही इथे कोपर या ठिकाणी आलेलो आहे आणि त्यांनी बोलवल्याबद्दल खरोखर नवतरुण मित्रमंडळ पोफळवणे चिनकटेवाडी यांचं खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. साहेब
कुठून काढताय रे?
हो हरवडे साहेब
कुठे गेले ते?
कुठं आला गाडी जाते ना, पहिला दुसऱ्या गाडी हा पहिला डबे डोंबिवलीचा डबा उतरला, पहिला डबा तिथून बाहेर पडा वेस्टला.
शुभम करा. गोलंदाजी मार्क होते. पहिला गोलंदाज शुभम.
आता या सोन्याच्या
उभे राहा तुम्ही.
नाही, या या या
आता मात्र बॅटची कडा घेतली. आउटफील्ड खूप फास्ट आहे, नक्कीच सीमारेषा गाठेल. पाहूया चेंडू सांगतोय 4 धावांसाठी.
येऊ.
पाहूया पंचांचा इशारा काय तो.
हा.
चौकार. चेंडू परत माझा चेंडू हे दाखवून दिला आता शुभमने. सौनस गोंसवणे वाडी संघाकडून बॅट्समॅन थोडासा शॉक होत आहे. पंचांचा निर्णय येतोय विकेट. पंचांचा इशारा काय येतोय? लेग बायचा आहे का? पहिल्या षटकाची एकंदरीत समाप्ती झाली आहे. एकंदरीत धावसंख्या 11 धावा. ज्या गोलंदाजाने सुंदरशी कामगिरी केली होती याचा एकटा.
तर मागे जो क्रिकेटचा सामना चालू आहे ह्या पोफळवणेमधला आहे आणि आता आम्ही इथूनच निघतोय. खूप छान आमचा आदरातिथ्य झाला, तुम्ही बघितलं असेल या व्हिडिओमध्ये. असे आजचे व्हिडिओ होते. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पडले तर तुमचा मनापासून मी आभार.